ही आहे भीमाशंकर लेणी. जवळच जुन्नर हे शहर आहे. भीमाशंकर लेणी ही बौद्धकालीन असून इसवी सन 700 ते 600 ते 700 800मध्ये तयार केलेली लेणी आहे. यामध्ये बौद्ध भिक्षुक पावसाळ्याच्या टायमिंगमध्ये 4-5 महिने विश्राम करायचे.
हा बाई, आता खांबा होता, त्या खांब्याची कसली वासून ठेवलेला असेल ना, हे वर कधी.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान जुन्नर शिवनेरी किल्ला जवळच आहे. या बौद्ध भिक्षू लेणे आहेत. बौद्ध धर्माचा प्रचार करण्यासाठी इसवी सन 500 ते 1000पर्यंत या लेण्याचा निर्माण झालेला आहे. बौद्ध भिक्षू गौतम बुद्धांच्या पूजेसाठी असे मूर्ती करून पूजा वगैरे करायचे. ह्या कोरीव कामासाठी जवळपास 100 ते 200, 100-200 वर्ष कालावधी लागायचा. बसण्यासाठी ओटे.